संजय गुदगे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन जिल्हाध्यक्ष. आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निवेदन देण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा जे कायदा महाराष्ट्र सरकारने दोन्ही सभागृहामध्ये जे मंजूर करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आमचं मत एवढंच आहे की माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, तुम्ही जे आता हे जनसुरक्षा कायदा हे जे आता अंमलबजावणी करण्यास सुरुवात केलेलं आहे, तर एकोणीसशे सत्तावीसला जे आर एस एस ही संघटना अनु अनधिकृत संघटना जे स्थापन झालेले आहे, त्यांचे जे प्रमुख मोहन भागवत साहेब तसेच भारताचे प्रधानमंत्री माननीय देवेंद्र नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते जे द दर दसऱ्याला दसऱ्या दिवशी शस्त्राची पूजा केली जाते, त्यामध्ये A K forty seven, Tommy gun ह्यासारखे जे शस्त्र आहेत ते पूजा करताना त्यांचे फोटो वगैरे त्यांच्या वेबसाईटवर दिसत आहेत, त्यांच्यावर कारवाई करणार का हे आम्हाला मेन म्हणजे मुद्दा आहे. जर तुम्ही प्रामाणिकपणे जर करणार असेल तर त्या आर एस एस संघटनेवर प्रामाणिकपणे तुम्ही कारवाई करावी, अन्यथा आम्ही वंचित बहुजन माथाडी जनरल ट्रान्सपोर्ट युनियन व कोल्हापूर जनतेला एकत्र करून येणाऱ्या नऊ ऑगस्टला क्रांती दिना दिवशी भव्य जन आक्रोश मोर्चा आम्ही काढणार आहोत. त्यावेळेस जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास संबंधित अधिकारी व महाराष्ट्र सरकार यांची जबाबदारी राहील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.